पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते Shiv Sena खतम करायला निघाले हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. स्मार्ट सिटी बोलले होते, या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, तर भूतकाळाच्या गोष्टांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसली.
सर, आपण जर पाहिलं तर आता काही जे शिंदेकडे गेलेले नगरसेवक आहेत ते पुन्हा आपल्या पक्षामध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांच्यासाठी तुम्ही काय रणनीती, तुम्ही त्यांना घेणार आहात परत का काही फिल्टर ठेवणार आहात?
दिसेल ना, येत्या काही दिवसात दिसेल.
उद्धवजी, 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 उद्धवजी,
ठीक आहे, चला
पंतप्रधान मोदी यांचा वाढदिवस आहे, तुम्ही शुभेच्छा.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उद्या वाढदिवस आहे. ते मोदी
बघा मोदी
हा, तुम्ही
75चे होत आहेत, 75चे होत
दोन दोन प्रश्न आहेत.
अनेक
आहेत आणि हा
एक तर
वर्षानंतर
वाढदिवस अत्यंत महत्वाचा आहे, कारण
सर, दोन
हा
त्यांनी काही घोषणा केल्या होत्या
प्रश्न आहेत.
येस,
एक तर तुमच्या शुभेच्छा
भूतकाळात.
चांगलं पहिले नाही, बघा माझे कोणी काही दुश्मन नाहीये.
आणि दुसरा प्रश्न तो की.
पंतप्रधान मोदी सुद्धा माझे काही दुश्मन नाहीत, ते मला मानत असतील, मी त्यांना दुश्मन मानत नाही. राजकारण आहे, पण ज्या पद्धतीने ते Shiv Sena खतम करायला निघाले हे राजकारण सहन कोणी करू शकत नाही. आणि तरी देखील त्यांच्या मनात पाप जरी असलं तर मी मात्र त्यांना शुभेच्छा देतो की लवकरात लवकर आपल्याला नाही नाही म्हणजे सगळ्या गोष्टीचं आकलन व्हावं आणि चांगला कारभार जे काय आता पुढची काही वर्ष त्याच्यात करावं.
75चे होत आहेत, काही भूतकाळात घोषणा केल्या होत्या, RSS ने इशाऱ्यांमध्ये काही आठवणही करून दिली होती.
अशा भूतकाळामध्ये बऱ्याच गोष्टी आता अशा भूतकाळामध्ये अनेक त्यांनी गोष्टी केल्या होत्या, त्या सगळ्या गोष्टींची भूतं आता त्यांच्या मानगुटीवर बसलेत. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी ते बोलले होते, 15 लाख रुपये येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते, या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, तर भूतकाळाच्या गोष्टांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसली. ठीक आहे, चला.
उद्धवजी, एकच प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना भेटला, जवळपास 2.5 तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की
हा, पण
आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय? मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही, प्रॉब्लेम नाही आहे, प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो होतो, मी किती मोदक खाल्ले सांगितले?
पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
दसरा मेळाव्याला Raj Thackeray येतील.
हा,
हा, थांबा ना एक एक.
दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray येतील.
तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता
ठीक आहे सर,
सर,
आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार का तुमच्या भेटी वाढता आहे?
घोषणा कधी करणार?
लवकरात लवकर योग्य वेळी,
लोढा म्हणतात प्रत्येक वार्डामध्ये आता.
हे.
लवकरात लवकर, लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद.